ताई, आज संडे तर काहीतरी टेस्टी बनवू ना.
चल मानसी, खारी पॅटीस बनवूया.
ताई, तुम्ही तर म्हणल्या की घरच्या घरी आपण खारी पॅटीस बनवूया, पण कसं बनवणार हो ताई?
हे बघ मानसी, मी मैदा घेतला, त्यामध्ये तेल आणि मीठ टाकलं. आता मिक्स करायचं मस्तपैकी छान आणि असं मुठीमध्ये बसतं का नाही बघायचं बघ, आणि पाणी ओतायचं आणि मस्तपैकी मिक्स करायचं, त्याचा उंडा बनवायचा असा गोल.
पण ताई, आकार कसा देणार आहे तुम्ही?
आता पुढे बघ ना, आता बटाटे वगैरे शिजून घेतले, ते कट करायचे. त्यानंतर कोथिंबीर, मिरच्या, कांदा वगैरे टाकायचा, फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. सगळे मसाले जे आहेत ते मिक्स करायचे, कढीपत्ता टाकायचा, मिरच्या टाकायच्या, त्यानंतर कांदा, मग मस्तपैकी कणिक आटा असं तिंबला आपण ते मुरू द्यायचा. हे मसाले टाकून दिले बघ मी आता. ते टाकल्यानंतर बटाटे टाकले, ते फ्राय करून घ्यायचे मस्तपैकी.
हां.
त्याच्यात कोथिंबीर टाकली मस्त, जास्त भरपूर कोथिंबीर टाकली तर वास पण छान येतो आणि खायलासुद्धा टेस्टी लागतं.
ताई, पण तुम्ही आकार कसा देणार आहे पॅटीसचा?
आता बघ ना, हे बघ, असं एक पोळी लाटली मी, त्याला पटकन कट करून घेतलं आणि चार बाजू केले. तर परफेक्ट तर नाही जमणार, पण बघ मी त्याच्यावरती आता थोडंसं पाणी लावलं आणि मैदा टाकला, सॉरी तेल लावलं गं, पाणी नाही लावलं, तेल लावलं, मैदा टाकला आणि असं हे केलं त्याच्यावरती बघ, असे काय म्हणते त्याला, लेयर्स दिले असे.
हां. वाव, किती छान वाटतंय ना ताई?
हो, आणि तळल्यानंतर आता बघ ना, तळल्यानंतर खूप छान दिसतात ते, एकदम परफेक्ट.
हां.
बघ जमले का नाही.
वाव, बघा किती छान जमलेत ना ताई, एकदम.
समोसा टाईपच जमले थोडेसे, पण ते असे लेयर्स आले ना साईडने, त्यामुळे खूप भारी वाटतंय.
हां, बघा किती सुंदर झालेत ते. आवडली का रेसिपी? नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.